सव्वा पाच लाख कुठं, म्हणलं आपलं तिकडंच चल, आणि तिकडे त्याला तिथं तिकीट दिलं. मगरपट्ट्यामध्ये देखील त्यांनी मागणी केलेली होती, सुनील तटकरेंनी सांगितलेले आहेत, त्याच्या मी खोलात जात नाही. परंतु आज आता तिथं पोकळी निर्माण झाली, काही काहींना आत्ताच आमदारकीची स्वप्न पडायला लागली. आता काय सांगू त्याच्या त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. सांगावं तेवढं थोडं आहे. मला वाईट ह्याचंच वाटतं की बाबा आम्ही सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतोय, सगळी कामं करतोय. कन्हेरीकर त्याचे साक्षीदार आहेत. लाकडी लिंबोडीची उपसा सिंचन योजना आम्ही दत्तामामांनी देवेंद्रजींच्या मागे लागून आता मंजूर करून घेतली. त्याच्यातनं पण वरचं सावळ, जैनकवाडी, कटफळ, तिकडचा कन्हेरी काटेवाडीचा वरचा भाग हाही त्याच्यातनं बागायती होतो. मला वाटतं आपली सात गावं आहेत आणि नऊ गावं इंदापूरचे, नऊ सात अशी काहीतरी ती स्कीम आहे सोळा गावांची, ती काही कोटीशी काही तीनशे का काही कोटी रुपयाची. ह्या पद्धतीने आपल्याला कामं करायची. त्याकरता केंद्रामध्ये मोदी साहेबांना नुसतं विरोध करणारा खासदार नको. दहा वर्ष विरोध करून काय एक काम आपलं झालं नाही, एक काम आपलं झालं नाही. आणि पुन्हा पाच वर्ष, अहो पंधरा पंधरा वर्ष जर आपली वाया गेली बारामती लोकसभा मतदारसंघाची, तर निम्मा आयुष्य वाया जाते ना. नोकरीला लागल्यावर तीस वर्षांनी ती रिटायर होतो, अठ्ठावीसाव्या वर्षी नोकरीला लागतोय, तीस वर्षांनी अठ्ठावन्न होतोय आणि रिटायर होतोय. त्याच्यातली जर निम्मी वर्ष गेली तर कसं व्हायचं? त्याकरता ही निवडणूक महत्वाची आहे. त्याकरता ही महायुती, ह्याच्यात आम्ही आमची विचारधारा सोडलेली नाहीये. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनेच आम्ही चाललोय. आमच्यावर वाटेल तशा प्रकारचे आरोप त्या ठिकाणी केले जातात. कोण सांगतं दिल्लीला आम्ही दोघंच लढतो, अरे दिल्लीला तुम्ही दोघं लढता, परंतु आमच्या लोकसभा मतदारसंघाचं नुकसान होतंय त्याचं काय? तिथं लढून नाही चालत, तिथं आपलंच करून कामं करून घ्यावी लागतात, तिथं विश्वास संपादन करून कामं करून घ्यावी लागतात. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतली पाहिजे. आता काल काहीतरी सांगितलं की साहेबांची ताकद अमेरिकेपर्यंत आहे आणि आज तिकडचे अमेरिकेचे न्यूयॉर्क टाइम्स जर्नलिस्ट आलेले. आता त्यांना सांगितलं की बाबा एकोणीस तारखेला आमचा फॉर्म भरायचा, तिथनं तुम्ही या आणि इथं आमची तुमची व्यवस्था केली जाईल, ते येणारच ना. त्याच्यामध्ये त्यांचं कामच आहे बातम्या गोळा करणं. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की ग्रामपंचायतीमध्ये ज्या गटाची ग्रामपंचायतीमध्ये सत्ता नाही अशा गावातील विरोधी गटाला देखील जवळ केलं जात आहे.
आणि त्याच्यातून काही भ्रम पसरवला जातोय. पंचवीस पंधराचा निधी, राज्य सरकारचा निधी, डीपीडीसीचा निधी, जिल्हा परिषदेचा निधी, सी एस आर, सुप्याच्या लोकांना माहिती आहे की सी एस आर किती मधी बोरकरवाडीला, तरडोलीला, मोरगावला दिलेला आहे. कोट्यावधी रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत. गावामध्ये प्रत्येक बूथवर जे मतदान होईल ते अत्यंत चांगलं झालं तरच त्याचं श्रेय गावाला दिलं जाईल. नाहीतर काही काही जण अजित पवार गावचा सरपंच आणि अजित पवार जर घड्याळाचं काम करत असेल तर अजित पवारांच्या विरोधातल्या गावातल्यांनी उलट काम करायचं आणि अजित पवारला कसं तिथं कमी पडायला हे बघायचं. त्यापेक्षा सगळ्यांनी काम करा, सगळ्यांनी हातभार लावा. त्याच्यामध्ये काहींना वाईट वाटलं, मी म्हटलं की आता वडिलांना निवडून दिलं, एक्क्याण्णवला मुलाला निवडून दिलंय, तीनदा मुलीला निवडून द्या, एकदा सुनेला निवडून द्या, ह्याच्यात काय माझं चुकलं? मी हेही सांगतो, तुमच्या सगळ्यांच्या देखत सांगतो, माझ्या लोकसभा मतदारसंघातले मान्यवर त्यांच्या देखत सांगतो, निवडून दिल्यानंतर माग जे पंधरा वर्षाच्या करता उमेदवार निवडून गेलेले होते त्यांच्या पाच वर्षाची प्रत्येक कारकिर्दीपेक्षा ह्यांची कारकीर्द जास्त उजवी असेल हे मी तुम्हाला करून दाखवेन. मी देवेंद्रजी, एकनाथराव, आम्ही पण दिल्लीमध्ये जाऊ, आम्ही मोदी साहेबांना सांगू. आता मी इकडे लक्ष म्हणजे आता हा निर्णय घेतल्यामुळं आता आमच्या मोदी साहेबांच्या पण ओळखी झाल्या, आमच्या अंबानी अडाणींच्या पण ओळखी झाल्या. पूर्वी आमच्या ओळखीच नसायच्या, आम्ही नुसतंच घास घास घासायचो. मोठी लोक यायची, आलो आलो आलो, ह्यांनी केलं ह्यांनी केलं ह्यांनी केलं आणि निघून जायची. राबणारा राहायचा तसाच, ठीक आहे, हरकत नाही. परंतु आता तरी आमच्या ओळखी व्हायला लागल्या. त्या ओळखीचा फायदा आम्ही राज्यालाच करून देतोय, जिल्ह्यालाच करून देतोय. आणि त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे की यामध्ये मला बारामती सारखं पुरंदर, दौंड, इंदापूर, आमचं बोरवेला, मुळशी, खडकवासला हाही भाग करायचा आहे. खडकवासला शहरी भाग आहे, परंतु तिथेही आपल्याला ते करायचं आहे. आता ते करण्याच्या करता आपल्याला अनुभव आलेला आहे. त्याच्यामुळं खूप जण म्हणतात अरे यांना बारामतीशिवाय काही दिसतच नाही, बाकीच्याला देतच नाही. मी अनेक ठिकाणी आता इतर भागाला पण देतोय, कारण तुम्हाला समाजाचं काम करायचं म्हटलं तर सर्वांना बरोबर घेऊन जावं लागतं. त्याच्यामुळं तो विचार आपण करतो. अजूनपर्यंत अनेक पदाधिकारी जे राष्ट्रवादी काँग्रेसचे, भाजप, शिवसेना, मनसे, रासप, आरपीआयचे सर्व घटक, स सदाशिवराव खोतांचा पक्ष, सगळे त्या निमित्तानं कामाला लागले. परंतु अजूनपर्यंत अनेक पदाधिकारी पूर्ण ताकदीनं कामाला लागलेले नाही. माझी त्यांना हात जोडून विनंती आहे की त्यांनी कृपा करून आता कामाला लागावं.
घड्याळाचं काम करायला दोन अर्थ निघतात कामाला लागायचे, एक कामालाच लावा किंवा खऱ्या अर्थाने कामाला लावून निवडून पाठवा. पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ठामपणे एकाच बाजूने त्या बाबतीमध्ये उभं राहावं. आज शनिवार आहे, मारुतीरायाचा दिवस आहे. मनाला विचारा की तिकडच्याही सभेला गेलो आणि ह्याही सभेला आलो, हात वर करा. झाले दोन चार हात, त्याला कळलंच नाही पण हात वर झाले. ती सगळ्या डगरीवर नका रे पाय देऊ, कुठंतरी एक साईड धरा, एक साईड. माझी विनंती आहे की खरंच कुणी किती भावनिक, शेवटच्या सभेला पण भावनिक होती, कदाचित काही अश्रू डोळ्यात येतील काहींच्या, भावनिक होऊ नका. प्रपंचाचा या आपल्या नरेंद्रजी या सगळ्यांनी जो निर्णय घेतला, प्रत्येक वाडीवर वस्तीवर जाऊन आणि विकासाची बाजू समजून सांगा. जे मतदार बाहेर गावी आहेत पहा, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यात एक महत्वाची भूमिका आहे. आपल्या महादेवराव परभणीची जागा आली, परंतु मी तिथं राजेश विटेकर निवडून येत होता, पण सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे त्याकरता तिथं जानकरांना आपण उमेदवारी दिली आणि निवडून आणण्याच्या करता एकनाथराव शिंदे का महादेव जानकरांची शिट्टी वाजली, त्यांची खूण तिथं शिट्टी आहे, त्याच्यामुळं तिथं परभणीत शिट्टी आणि बाकीच्या भागामध्ये कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ ह्या खुणा आहेत. तर समन्वय साधून तो प्रचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे, अशी माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची, कळकळीची, नम्रतेची त्या ठिकाणी विनंती आहे. मी बारामती तालुक्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या मदतीनं काय विकास केलेला आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि उद्याच्याही काळामध्ये अजून साखरेला आणि शेतकऱ्यांच्या मालाला दोन पैसे अधिक मिळतील या पद्धतीचा प्रयत्न हा निश्चितपणे आपल्या सगळ्यांचा राहणार आहे. ही पण मला तुम्हाला सगळ्यांना या निमित्तानं सांगायचंय. मित्रांनो, माझी पुन्हा विनंती आहे की शेवटच्या सभेला आपण जमणारच आहोत, परंतु आपण कुठल्याही प्रकारे भावनिक होऊ नका आणि काही झालं तरी महायुतीच्या घड्याळाच्या चित्राच्या शेजारचंच बटन दाबण्याचं काम उद्याच्या सात तारखेला आपण सगळ्यांनी करा आणि आपल्या उमेदवाराला काही लाखांनी बारामती लोकसभा मतदारसंघातनं दिल्लीला पाठवा, ही आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय.